आता इथं अक्षर नाही आहे तर इथून बाहेर पडेल. आता हे झालं या गटापुरतं, इतर गटधारकांचं त्या हिशोबाने संलग्न समजायचं. इथं आपण ते पॉईंट आउट केलेले आहेत. समजा आत्ता जे सांगितलं ते तुम्ही ह्या पांढऱ्या पडद्याच्या खाली लाल टिपके पाहू शकता, ह्या नंबरच्या खाली हिरवे लगोलग समजा शंभर मीटरची रुंदी आहे तर लाल टिपका मधोमध पकडा, हिरवा पंचवीस मीटरवरती आणि पिवळा पंचवीस मीटरवरती, असं एकंदरीत दुतर्फा पन्नास पन्नास मीटरचं अंदाजे संकल्पित हे प्रस्तावित. त्यांच्याकडून ओके आलेलं आहे. आपण त्यांना सहा दहाला पाठवलेलं आहे, सहा सात सहा दहाला, सहा वीसला त्यांनी पाहिल्यानंतर ओके आलेलं आहे. तर आपण देखील मित्रांनो आपलं जर का आपल्याला हवं असेल तर आपलं अंदाजित क्षेत्र आपल्याला पाहायचं असेल तर सहयोग सहयोग राशी फोनपे गुगल पे नंबर चौऱ्याण्णव एकवीस चौतीस झिरो नऊशे अठ्ठेचाळीसवर पाठवा आणि त्याचा screenshot WhatsApp nine three zero seven six one double six three झिरोवरती पाठवून जमिनीचे लो गुगल लोकेशन पाठवा. शक्यतो बाधित लाभार्थी लोकांनीच पाठवायचं आहे. आणि आता इथं त्यांनी डिमार्केशन करून पाठवलं होतं, मागील व्हिडिओत आपण पाहिलं तसं डिमार्केशन करून पाठवता आलं तर आपण त्यांना तंतोतंत एक अंदाजे प्रस्तावित. आता इथं पाहू शकता हा पिवळा पिवळा, हिरवा हिरवा, हिरवा हिरवा आणि इथं खाली लाल लाल, आलं लक्षात. आता ही मार्गिका आजूबाजूच्या गटांना छेदत चाललेली आहे, पण आपल्याला अपेक्षित हे एवढं क्षेत्र, हे पिवळ्याच्या खालचं, हिरव्याच्या खालचं, लालच्या खालचं, हिरव्याच्या खालचं आणि पिवळ्याच्या खालचं, कारण ह्या निळ्या ज्या असा गट आहे हा. आपलं अंदाजित क्षेत्र पाहण्यासाठी सहयोग राशी PhonePe Google Pay nine four two one three four zero nine four एटवरती पाठवा आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअप क्रमांक nine three zero seven six one double six three झिरोवर पाठवून जमिनीचे गुगल लोकेशन पाठवा. याच्या व्यतिरिक्त देखील आणखीन काय आपल्याला सुविधा हवी असेल तर ते देखील कळवा. आता इथं आपण पाहू शकता ह्या तीनच्या खाली आणि ह्या सहाच्या इथून इथून एंट्री आणि इथून एक्झिट. हे नागपूरची साईड झाली आणि ही गोव्याची साईड झाली. हा झाला पन्नास मीटर दुतर्फा, हे अंदाजे पंचवीस पंचवीस मीटरवरचं खुणा आणि हा मध्य. आणखीन कोणाला काही शंका असेल तर निश्चित हे करा. गुगल लोकेशन मात्र पाठवत चला, लक्षात आलं का? हे त्यांनी पाठवलेलं होतं डिमार्केशन, पण शक्यतो गुगल लोकेशन पाठवत चला, ठीक आहे. असं अक्षांश रेषांशनी काय होत नाही, ठीक आहे.